अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या ग्राम दाणापूर येथे एका 28 वर्षीय देवानंद तायडे या अविवाहित तरुणाची हत्या झाल्याची घटना 16 फेब्रुवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी मृतकाचा भाऊ अनिल तायडे याने हिवरखेड पोलीस स्टेशनला खुनाची तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी प्राप्त माहितीनुसार दुचाकीचा धक्का लागल्याच्या वादातून झालेल्या हाणामारीत 16 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सुमारे 7 ते 7:30 वाजेच्या दरम्यान एकाच कुटुंबातील 5 जणांनी मिळून देवानंदची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेत मृतकाचे भावाच्या फिर्यादीवरून हिवरखेड पोलिसांनी 5ही आरोपींवर गुन्हे दाखल केले आहे. मोटरसायकलचा धक्का लागून हत्या केल्याच्या फिर्यादीत नमूद करण्यात आले असले तरी वास्तवात मात्र या हत्येमागे वेगळेच कारण असल्याची गावभरात चर्चा होत आहे. अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याने ही हत्या झाल्याची परिसरात चर्चा आहे. हत्या झालेल्या या घटनेतील 5ही आरोपी एकाच परिवारातील असून त्यात 2 महिला व 3 पुरुषांचा समावेश आहे. यामध्ये आरोपी सिद्धार्थ आनंदा वाकोडे, जावई कैलास भास्कर सावळे, वडील आनंदा श्रावण वाकोडे, आई आशाबाई आनंदा वाकोडे व बहीण रमाबाई कैलास सावळे अशी 5 आरोपींची नावे आहे. या प्रकरणी हिवरखेड पोलिसांनी भारतीय दंड विधान कलम 302, 143, 145, 147, 148, 149 व 324 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली आहे. पुढील तपास ठाणेदार पांडव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.